केलं. आता फायनान्शियल म्हणजे आर्थिक गुंतवणूक आपल्याला जे करायची आहे त्याच्याबद्दल लोकांना अवेअरनेस व्हावा, लोकांनी छोटी छोटी बचत करावी की ज्यांची कपॅसिटी आहे त्यांनी मोठी बचत करावी, या उद्देशाने व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करावा असं मला बरेच दिवसापासून मनात होतं. आता मित्र पंकज भट यांना मी विचारलं बाबा कोण आहे का असं, तर त्यांनी टिळक साहेबांचं नाव सुचवलं. आणि टिळक साहेब अत्यंत मोठी व्यक्ती आहे आणि आपल्या कर्जतकरांना ती लाभलेली आहे आणि त्यांचा त्या व्याख्यानाचा अनुभव या ठिकाणी आपण सगळ्यांनी घ्यावा. आपण आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि आपण कार्यक्रमाचा नक्कीच या ठिकाणी आस्वाद घेऊया.
इतका छान आपला सगळा परिसर आहे, बाजूला उल्हास नदी आहे, मागे शनी महाराज आहे आणि रविवारची संध्याकाळ आहे. अगदी योग्य वेळ निवडली आहे मी म्हणेन अण्णांनी. भालचंद्र जोशी जरी असले तरी ते आमच्यासाठी अण्णाच आहे आणि तेवढी ह्या अशा वे आगळ्या वेगळ्या धाडसासाठी मी त्यांचं पहिले तर कौतुक करेन, कारण की अशा प्रकारचे कार्यक्रम आता होणे नाही, म्हणजे होतच नाही. आता कोणी असे धाडस करायला पण मागत नाही. तर इतका म्हणजे इतका चांगला विषय घेऊन आज खरोखर प्रत्येकाला गरज आहे की पैसे असले तरी पण ते कसे इन्व्हेस्ट करायचे हा एक आपल्याकडे पडलेला प्रश्न, सगळ्यांनाच प्रश्न असतो. तर एक चांगला विषय घेऊन त्यांनी आज जो इथे आज जे व्याख्यान घेतले त्यासाठी मी त्यांचे खरोखर एक एकदा परत एकदा कौतुक आणि अभिनंदन करीन. आणि टिळक सरांच्या म्हणजे त्यांचं आपण ऐकण्यासाठी इथे आलोय, तर मी जास्त वेळ न घेता त्यांना मी सांगेन की आपलं मार्गदर्शन आम्हाला लवकरात लवकर लाभो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा जो एकंदरीतच सगळा विषय आहे त्याच्यामध्ये काही ना काही स्वरूपामध्ये प्रश्नोत्तरांना वाव ठेवायचा असं आयोजकांनी मला सांगितलंय आणि त्यामुळे सहसा ज्या मुद्द्यांची चर्चा केली जात नाही असे मुद्दे आणि गुंतवणुकीचे क्षेत्र ही आपल्या समोर मांडणार आहे.
मगाशी नगराध्यक्षा म्हणल्या तसं किंवा ते जोशी सर म्हणले तसं, आपल्याला एकंदरीतच अशा जाहीर व्याख्यानांची सवय आता कमी झाली आहे आणि व्हॉट्सअप असेल, झूम मीटिंग असेल, डोक्यावरनं पाणी नेटफ्लिक्स असेल, याची सवय जास्त आहे. मीही ते पाहत नाही असं म्हणत नाही. याचं कारण असं आहे की मीही आता दोन हजार वीस सालापासून सेवानिवृत्त आहे. पण जेव्हा तुम्ही तुमच्या इन्कम अर्निंग सायकलच्या सुरुवातीला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा लिक्विडिटी बिकम्स अ कॅज्युअलिटी. म्हणून आपण रेट ऑफ इंटरेस्ट आणि रेट ऑफ इन्फ्लेशनचा विचार करतो का? म्हणून आपण फ्युचर्स आणि ऑप्शन्सचा विचार करतो का? म्हणून आपण क्रिप्टो करन्सीचा विचार करतो का? म्हणून आपण प्रीट्रेडमध्ये नसतो पण पोस्ट ट्रेडमध्ये असतो असं होतं का? बघा ना, या हाऊसिंगची ही गणितं कशी बदलली. सुरुवातीला आज आता सतरा अठरा वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये रिडेव्हलपमेंटची संधी मिळाली. आमच्या डोंबिवलीमध्ये त्या तासाला एक गल्ली अशी नाही की जिथे एका ना एका बिल्डिंगचं तरी रिडेव्हलपमेंट सुरू आहे. चार पाच वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी लोढासारखे मोठाले बिल्डर सांगायचे one and half bedroom, two and half bedroom, three and half bedroom. आणि माझी आणि माझ्या आधीची जनरेशन त्यांची टिंगल करायची, हे हाफ बेडरूम कुठनं आलं? मग तो बिल्डर म्हणायचा, sir for sake of privacy. म्हणजे जळली ती प्रायव्हसी. आता तुमच्या लक्षात येते का की करोना नंतरच्या काळामध्ये this half bedroom is becoming the selling point? कारण करोनाच्या वर्क फ्रॉम होम मध्ये झालं असं, अगदी तीन बेडरूम असल्या तर एका बेडरूम मधनं मुलगा ऑफिसला लॉग इन होतो, दुसऱ्या बेडरूम मधनं सुनबाई ऑफिसला किंवा युनिव्हर्सिटीला लॉग इन होते, तिसऱ्या बेडरूम मधनं नातवंड त्यांच्या शाळेला लॉग इन होतात आणि माझ्यासारखे सेवानिवृत्त स्वतःच्या घराच्या हॉलमध्ये डॉक्टरच्या ओपीडी मध्ये बसल्यासारखे बसतात. हसू नका तुम्ही. त्या हाफला आता जेव्हा वर्कस्टेशन मध्ये करता, is it becoming the selling point? मग आता ज्या वेळेला अशा पद्धतीनं रिकन्स्ट्रक्शन होत असताना टेम्पररीला का होईना supply of flats is becoming more than a demand for it, याची गणित ती आहेत का? वर्क फ्रॉम होममुळे मेट्रोमध्ये राहण्यापेक्षा मेट्रोच्या बाहेर राहणं, डोंबिवलीत राहण्यापेक्षा पलावात राहणं, कर्जतमध्ये राहण्यापेक्षा माथेरान आउटलेटला राहणं हे स्वस्त पडतं का? आणि जागा विकत घेण्यापेक्षा भाड्याने घेणं सोयीचं जातं का? यातनं हाऊसिंग सेक्टर बदलेल. वर्क फ्रॉम होममुळे जर विचार करायचा असेल तर मी जेव्हा पूर्वी घरात मला एक वायफाय पुरायचं, रादर लागायचं नाही का आम्ही घरी नसायचोच कोणी. आता मिनिमम थ्री वायफाय हे रिक्वायरमेंट आहे की नाही? मी वर्क फ्रॉम होम करायला लागल्यानंतर माझ्या घराचं इंटेरियर बदललं, माझ्या घराचं लाइटिंग बदललं, माझ्या घराचा गेटअप बदलला. खालती हाफ पॅन्ट घालून वरती टाय लावून पुरायला लागलं, पण मला वरचा लाईट मात्र सुधारावा लागला. मग यातनं हॅवेल्सचे शेअर वाढले का? यातनं एशियन पेंट्सचे शेअर वाढले का? यातनं टाटा स्टील वाढलं का? यातनं पर्यटन वाढलं का? करणार की नाही विचार? ती संधी आहे की नाही?
पुढची गोष्ट, अजून दहा मिनिटं बोललं तर चालेल? बोलायचं आहे मला, हो काय? बरं ठीक आहे, गमतीचा मुद्दा सोडून ज्याचा विचार केल्यापासून मला करावा लागतो. एक म्हणजे हॉस्पिटॅलिटी, पर्यटन, आणि त्या दृष्टीने माझं असंही काश्मीर आहे हे पुस्तक खूप पाहिजे, खूप पाहिजे. ज्या की बारामुल्ला कारगिलमध्ये फिरलो आणि म्हणजे जीवावरती धोका पत्करून घेतला, कारण मला तिथे पेन्शन योजना राबवायचीच होती. तिथे बॉर्डर सेक्युरिटी ऑफिसर बरोबर चोवीस चोवीस तास पायी चाललो, ते चहाला थांबले की माझ्या फॉर्मवर सह्या घेतल्या, कारण मला त्यांचा इन्कम सोर्स पाहायचा होता. तो पाहिला नाही तर तो त्याची इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट कसं सांगेल? त्यामुळे कधीच खुर्चीत बसून प्रॉडक्ट नाही केलं, म्हणून मुद्दा असा माझा मोठेपणा त्याला विचार कोरोनाने आपल्याला एक दुसरी अक्कल शिकवली की निगेटिव्ह पॉझिटिव्ह झालं, एक निगेटिव्ह सांगतो पुन्हा पॉझिटिव्ह कडे. आडनाव टिळक आहे, त्यामुळे मरणाचं पॉझिटिव्ह. मी जेव्हा अठ्ठ्याऐंशी साली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लागलो त्यावेळेला सांगितलं जायचं की मार्केट टर्ब्युलंट असतं. येस, आजही पाहतो आता दिवसभरामध्ये एक हजार दीड हजारांचा फेरफार होण्याला काही अर्थ राहिला नाही. त्याचा किती विचार करा. मी बीएससी मध्ये लागलो ना तर कॉम्प्युटर प्रोग्रामिंगची बॅकग्राऊंड असल्यामुळे माझी पहिली असाइनमेंट सेन्सेक्स कमिटीतल्या सभासद अशी होती. तेव्हा साधारणपणे नऊशे नव्याण्णवच्या खालच्या लेवलवरती सेन्सेक्स होता. तेव्हापासूनचा आजपर्यंतचा माझा अनुभव असा आहे, तीन आकडी सेन्सेक्स असतो तेव्हा एक किंवा दोन आकडी फरक दिवसभरात खपून जातो. चार आकडी सेन्सेक्स असतो त्यावेळेला दोन किंवा तीन आकडी फरक खपून जातो. आता आपण पाच आकड्यात सहाव्या आकड्याची चर्चा करतोय तेव्हा दिवसभरामध्ये चार साडेचार आकडी पगार फरक काही करत नाही. पण ते कोणतं सेक्टर करतात याचा विचार. मग ह्याच्यात लंबे रेस के घोडे शोधावे लागतात. म्हणजे मी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लागलो ना तेव्हा मला प्रॉव्हिडंट फंड नव्हता, तेव्हा मला ग्रॅच्युटी नव्हती. बरं, आधी मुळात मी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला एक भन्नाट प्रकारातनं लागलो, कारण मला शेवटच्या इंटरव्ह्यूला म्हणले तर ते चावटपणा माझाच होता. त्यांनी मला प्रश्न विचारला की तुला शेअर बाजाराविषयी काय माहिती? अंगात खोड्या किती? माझंच असं उत्तर दिलं. मला तो माझ्या कलिगनी नंतरच्या काळात दिला तर मी ताबडतोब त्याला रिजेक्ट केला असता हेही सांगतो. पण माझ्या अंगात त्या काळात माज होता, जेमतेम सव्वीस सत्तावीस वर्षाचा होतो. ते म्हणजे तुला शेअर बाजाराविषयी काय माहिती आहे? म्हटलं मला काहीही माहिती नाही, एवढंच माहिती आहे. तरीही बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजे याला घेऊया, तर म्हणजे याला माहिती नाहीये हे तरी त्याला माहिती आहे. मला जी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे, आजच्या अध्यक्षांचे, तुम्हा सर्व श्रोत्यांचे मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. मनोरंजन.